चला, जय महाराष्ट्र मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Kailas sir maths academy या युट्यूब चॅनलमध्ये. चला विद्यार्थी मित्रांनो, आता आपण इयत्ता 8वीचा इंग्रजीचा पेपर कसा असणार आहे लक्षात घ्या. एकदम लास्ट बॉलवर सिक्स मारून मॅच जिंकवायची बघा, एकदम बेस्ट आणि 100% IMP question तुम्हाला बघा मित्रांनो, पॅटर्न पूर्ण सहित तुम्हाला देणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. त्यापूर्वी मित्रांनो लक्षात घ्या का महत्वाची गोष्ट का आपला हा जो युट्यूब चॅनल आहे नेक्स्ट विजन, ठीक आहे ना, काय तर नेक्स्ट विजन जो आपला युट्यूब चॅनल आहे या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या रे पोरांनो. काय प्रॉब्लेम बघा, युट्यूबला जा, तुम्ही सर्च करा नेक्स्ट विजन, आपला 2-3 व्हिडिओ आहे ती टाकलेले, कारण पुढचे आता व्हिडिओ मी त्याच्यावरतीच टाकणार आहे, त्याच्यामुळे त्याला सबस्क्राईब करून घ्या. आणि लक्षात घ्या मित्रांनो, आता याची लिंक पण मी दिलेली आहे, ठीक आहे, काय केलेली याची लिंक पण दिलेली आहे बघा. आणि आता जे आपण फाउंडेशन बॅच आता बघा मित्रांनो आपण जी क्रिएट केलेली आता लवकरच काम पूर्ण होणार आहे, प्रोसेसिंग मध्ये सध्या काम आहे, ऍप लवकरच लॉन्च होणार आहे. आणि याचा फायदा घ्या मित्रांनो, तुम्हाला इंग्रजी वाचन, त्याच्यानंतर गणित असेल, त्याच्या पूर्ण ज्या बेसिक क्रिया असणार आहे त्या मी शिकवणार. आताच आज खूप बऱ्याच पालकांसोबत चर्चा पण झाली, फोन आले, तर लक्षात घ्या पूर्ण बॅच मध्ये तुम्हाला गणिताचा कुठलाच अडचण राहणार नाही. पुढच्या वर्षी तुम्हाला 9वीला जायचंय, 10वीला जायचंय, तर लक्षात घ्या बेसिक गोष्टी समजून घ्या, म्हणजे तुम्हाला अडचण येणार नाही. बघा याच्यावरती जर तुम्हाला काय अडचण असेल ना, 7887938204 मला फोन नाही करायचा, अजिबात कोणीच फोन नाही करायचा, हा पेपर पाठवून तो पाठवून, हे झालं ते झालं, याच्यावरती फक्त व्हॉट्सअपला मला मेसेज करायचा आहे. जर तुम्हाला बॅच घ्यायची असेल ना तरच व्हॉट्सअपला मेसेज करायचा, ना तर विनाकारण करायचा नाही, ठीक आहे ना. तुमचं नाव, गाव, पत्ता बघूया. पुन्हा सांगते, कॉल करायचा नाही, व्हॉट्सअपलाच मेसेज करायचा, ठीक आहे. तर आता मित्रांनो सुरू करूया आपण इयत्ता 8वीचा 8th स्टँडर्डचा जो इंग्लिशचा पेपर असणार आहे तो कसा असू शकतो, 100% IMP प्रश्न असेल तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार. चला पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला आता बघूया मित्रांनो, फायनली बघा पहिला क्वेश्चन बघा महत्वाचा का अल्फाबेटिकल ऑर्डर. बघा अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये तुम्हाला 100% प्रश्न विचारला जातो, बरोबर आहे. समजा तुम्हाला असे 4 शब्द आले बघा, drowsy, deviation, different and degree. मग आता यांना अल्फाबेटिकल ऑर्डर प्रमाणे कसं लावायचं लक्षात घ्या. जे पेज मी नवीन ओपन करणार ना सगळ्यात पहिले त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, नाहीतर मग वही घ्या सोबत आणि लगेच लिहायला घ्या, ठीक आहे ना. वही घ्या सोबत, लिहायला सुरुवात करून घ्या, काय अडचण नाही. बघा drowsy, deviation, different and degree दिलेले. मग आता याचा अर्थ काय होता अल्फाबेटिकल ऑर्डरचा, तर A to Z मध्ये काय, तर ABCD मध्ये जो सगळ्यात पहिला येईल ना, पहिला अक्षर, तो त्याचा अल्फाबेटिकल ऑर्डर मध्ये पहिला आला. आता पहिला बघा बरं सगळ्यांचा डी येतो, बरोबर आहे. मग दुसरा शोधा बघा, इथं आर आलाय, इकडे ई आलाय, इकडे आय आलाय, इकडे ई आलाय, बघा म्हणजे ई येतो, बरोबर आहे. A B C D E. आता हे दोघांना ई आला, मग याच्यानंतर काय करा पुढचा घ्या, इकडे व्ही आला, इकडे जी आला, म्हणजे हा डिग्री 1 नंबरला आला, बरोबर आहे. त्याच्यानंतर हा 2 नंबर आला, हा 2 ला का आला, कारण इथं ई आहे ना, A B C D E, नंतर काय E F G J K I वगैरे, ठीक आहे ना. नंतर बघा हा आय येतो म्हणून हा 3 नंबरला, आणि लास्टला आर येतो हा म्हणजे 4 नंबरला, ठीक आहे. योग्य क्रम लावून घ्यायचा, ठीक आहे. पुढे बघा Ascending and increasing order. Ascending किंवा त्याला आपण इन्क्रीजिंग ऑर्डर म्हणतो, म्हणजे छोट्यापासून लहान लहान मोठा कसा तयार होत गेला, बरोबर ना? हे तुम्हाला लिहायचे. बघा आता समजा दिले बघा हिल, काय हिल दिलेले, रॉक दिले तुम्हाला, माउंटेन दिले आणि स्टोन दिलेले आहे, ठीक आहे ना. बघा आता काय दिले तुम्हाला लक्षात घ्या. हिल म्हणजे काय असतं, काय एखादं मोठं आपण हिल स्टेशन म्हणतो ना, थंड हवेचं ठिकाण, खूप मोठं ठिकाण, सगळं आजूबाजूचं असतं, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा रॉक दिले, छोटे छोटे तुकडे आपण म्हणतो याचे रेतीचे वगैरे काय असेल, ठीक आहे ना, म्हणजे खडक खडक वगैरे आपण म्हणतो. आणि नंतर हे दिले आपल्याला स्टोन वगैरे, बरोबर. स्टोन म्हणजे काय, दगड असतात, बरोबर आहे. मग पहिलं दगड येणार, त्याच्यानंतर खडक येतात, त्याच्यापासून माउंटेन होतो आणि नंतर एखादं ठिकाण असतं. म्हणजे तुम्हाला अशा प्रकारे छोट्यापासून मोठ्यापर्यंत जायचे. पुढे बघा सेम टू सेम दिले, चाइल्ड दिले लहान, ठीक आहे ना, एकदम लहानपणी जसं आता तुमचं वय आहे ते वय. नंतर ऍडल्ट दिले म्हणजे काय म्हातारपण, बेबी म्हणजे एकदम जसं नवं बेबी जन्माला येतं ते, आणि युथ म्हणजे काय का आपला काय आपण जसं यंग म्हणतो आपण 30-35 वयामध्ये 25-40 पर्यंत त्याला म्हणतात. मग आता सगळ्यात पहिलं कोणाचा जन्म होईल म्हणजे कोण येतं, बेबी, बेबी नंतर बालपण लहानपण, त्याच्यानंतर तरुणपण आणि नंतर शेवटी तो ऍडल्ट म्हणजे काय म्हातारपण म्हणतो आपण, ठीक आहे ना. अशा प्रकारे मित्रांनो याची 1 2 3 अशा प्रकारे 4 याचा क्रम लावायचा. चला नेक्स्ट बघूया वर्ब चेंज. 100% येणारा प्रश्न आहे हा, हे सगळेच येणारे प्रश्न आहेत, लक्षात घ्या. काय आज तुम्ही बघितलं असेल जे मी पॅटर्न तुम्हाला सांगितलं सेम टू सेम पॅटर्न आला असेल, बरोबर आहे, बदलू शकत नाही, लक्षात घ्या. इंग्लिशला पण पॅटर्न बदलत नाही, तोच पॅटर्न रिपीट होत असतो, ठीक आहे ना. बघा मग आता काय दिले, वर्ब चेन तयार करा तुम्हाला. बघा हा पुश दिला, याच्या लास्टला बघा एच आलाय ना, काय करा, एच आला, एच पासून एखादा शब्द तयार करा. मग एच आलाय तर एच पासून तुम्हाला समजा घेतला हॉर्स, काय घेतला हॉर्स घोडा. मग नंतर लास्टला काय आला, ई आला. मग याच्यापासून काय या समजा तुम्ही इयर घेतला, काय घेतला इयर. आर पासून काय घेतला तुम्ही रॅबिट घ्या, रोज घ्या, समजा तुम्ही रोज घेतला आणि पुन्हा ई आला तर ई पासून समजा तुम्ही एलिफंट घेतला, काय प्रॉब्लेम नाही, समजते. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचे, वर्ब चेन तयार करायचे, लिहून घ्या, लक्षात घ्या. डझंट मॅटर, ही नवीन असेल चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, दोन्हीही चॅनल यालाही करायचं आणि त्याही चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. चला बॅचचा फायदा घ्या मित्रांनो. हा पुढे बघा सफिक्स आणि प्रिफिक्स बघा, म्हणजे मागे पुढे एखादा तुम्हाला शब्द जोडून मिनिंगफुल वर्ड तयार करायचा. जसं दिलंय तुम्हाला, जसं दिले मूव, मूवचं काय होईल मुवमेंट, काय केलं आपण मुवमेंट. लास्टला बघा काय केलं मित्रांनो, MENT मेंट लावला आणि तो झाला मुवमेंट. पुढे बघा जॉय, जॉयचा आला जॉयफुल, काय आला जॉय. जसं तुम्हाला दिलं ब्युटी, काय दिलं समजा तुम्हाला दिलं ब्युटी, तर तुम्ही घेऊ शकता ब्युटीफुल, बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्हाला 2-4 शब्द तयार करायचे, म्हणजे याचं तयार करायचे, ठीक आहे, लिहून घ्या. That is the most IMP question here. Next बघा There are a given letter writing. बघा, लेटर रायटिंग हा जो क्वेश्चन आहे तो बऱ्याचदा विचारला जातो आणि प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो का पत्रलेखन मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, या तिन्ही फॉर्मॅटमध्ये तुम्हाला पत्र विचारलं जातं. आता एक पत्र दिलेलं बघा, एक मोहन पाटील असेल, नाव चेंज होऊ शकतं, काय नाव चेंज होऊ शकतं, दुसरंही नाव येऊ शकतं एखादं, ठीक आहे ना, बबन बिबन किंवा सुमित वगैरे काय, सोम वगैरे काय असेल ते, पंडित वगैरे काय, एक जण नाव बदलू शकतात, ठीक आहे. मग काय माहितीये का, याला काय करायचे का एक पत्र लिहायचेच, ठीक आहे ना. स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा डायरेक्टली लिहून घ्या, ठीक आहे ना. काय करायचे, पत्र लिहायचे, पत्राचा फॉर्मॅट द्यायचे का त्यांच्या आजूबाजूला जे आपण त्यांना म्हणतो ना का जे दिवाबत्तीची सोय असते, म्हणजे जे रस्त्यावरच्या लाईट असतात त्या बिघडलेल्या असतात, काय असतात, बिघडलेल्या असतात किंवा तिथं लाईट नसते आणि त्याच्यामुळे खूप सारा प्रॉब्लेम क्रिएट होत असतो. आणि याच्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या का त्यांच्या ज्या बाजूला अडचणी असतात त्या संदर्भात त्यांना पत्र लिहायचे. मग जो लिहिल त्याचा ऍड्रेस लिहा, कोण, मोहन पाटील, लेन 5, शिवाजी नगर, पुणे, 8 ऑक्टोबर काय असेल ते 2025-26 देऊन टाकायचं. पुढे बघा, टू the कोणाला लिहायचे, टू म्युनिसिपल कमिशन पुणे, बरोबर आहे, हे त्यांचं लिहायचं. नंतर पुन्हा पुढे बघा, सब्जेक्ट विषय काय, request letter to repair the street light of the Shivaji Nagar, Chhatrapati Shivaji Maharaj Nagar, ठीक आहे. अशा प्रकारे बघा, मग हा झाला याचा सब्जेक्ट झाला. मग पूर्ण कंप्लीट कसणार, हॅलो सर किंवा काय, I am writing to you bring your attention to non functional in own area and street light has out of area. काय का तुम्हाला सांगू इच्छितो का आपल्या इथं ज्या लाईट बसवल्या गेल्या आहेत त्या आता सध्या खराब झालेल्या आहेत किंवा त्यांची जी उजेड पडतो तो रस्त्याच्या बाहेर आजूबाजूला पडतो, त्याच्यामुळे काय का this has create lots of problem in their area. काय का या एरियामध्ये खूप सारा प्रॉब्लेम क्रिएट होतोय. So please accept my request and repair there the street light of this own area. अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं. याच्यामध्ये तुम्ही 2-4 ओळी ऍड करू शकता, तुम्हाला करा. आणि खाली लिहायचं you are sincerely Mohan Patil. जे काही नाव असेल ते इथं सुमित येवो, मोहन येवो, रमेश येवो, अमोल येवो, कोणी येवो, त्याचं नाव इथं लिहून टाकायचं. Okay, that is the letter writing. Screenshot काढून घ्या पटकन आणि याला प्रॅक्टिस करा. हा, चला पुढे बघूया ट्रान्सलेशन. बघा, that is the very IMP question in the English language. बघा, इंग्रजीच्या पेपरला हा ट्रान्सलेशनचा जो भाग आहे ना मित्रांनो, 100% शुअर विचारला जातो आणि येणार. बघा कोणकोणते किंवा येऊ शकतात थोडंसं बघा, काय करायचे बघा. आता समजा तुम्हाला दिलं वूड, वूड म्हणजे काय असतं मित्रांनो, लाकूड. वूड म्हणजे काय, लाकूड. नंतर बघा फॉरेस्ट, फॉरेस्ट म्हणजे काय, जल सॉरी जंगल किंवा त्याला आपण वन म्हणतो, फॉरेस्ट, बरोबर ना, आपण फॉरेस्ट ऑफिसर म्हणतो, वन अधिकारी. त्याच प्रकारे बघा हेवी, हेवी म्हणजे काय, एकदम जड असतं किंवा जास्त वजनदार असतं, त्याला आपण जास्त वजनदार किंवा जड म्हणतो, बरोबर, हेवी. त्याच्यानंतर बघा शिप, शिप म्हणजे काय, जहाज. काय शिप म्हणजे जहाज. हे तुमच्या पाठांतर असणं गरजेचं आहे, खूप तुमच्या दैनंदिन जीवनामधले व्हिडिओ हे जे शब्द आपण बघतोय. पुढे बघा सेंटेन्स बघूया पहिला.
We have holiday tomorrow. काय? We have holiday tomorrow म्हणजे याचा अर्थ असा झाला का उद्या आपल्याला सुट्टी आहे, उद्या आपल्याला सुट्टी आहे, बरोबर आहे ना? सुट्टी रविवार आहे, उद्या सुट्टीच आहे. मग हे तुम्हाला फक्त ट्रान्सलेशन करायचे. पुढे बघा, we must wear a clean clothes म्हणजे काय? आपण नेहमी किंवा आपण नेहमी स्वच्छ कपडे घातले पाहिजे, बरोबर ना? काय? आपण नेहमी स्वच्छ कपडे घातले पाहिजे, अशा प्रकारे तुम्हाला ट्रान्सलेशन करायचे. पुढे बघा रे, she is the should talk politely. काय का? She should talk politely. Politely म्हणजे काय? नम्रतेने, नम्रपणे. काय तर तिने नम्रतेने बोलायला पाहिजे. काय केलं पाहिजे तिने? नम्रतेने बोलायला पाहिजे. And don't जज a book by its cover. काय? Don't जज a book by its cover म्हणजे आपण बऱ्याचदा म्हणत असतो का फक्त बाह्यरूपावरून एखाद्याला ओळखू नका किंवा बाह्यरूपावरून एखाद्याची किंमत ठरवू नका, अशा प्रकारे असणार आहे. ठीक आहे, समजून घ्या, लिहून घ्या, it doesn't matter it. चला स्क्रीनशॉट काढून घ्या, काय अडचण नाही. पुढे बघा ओवेल्स. बघा ओवेल्स तुम्हाला विचारते. ओवेल्स काय असतात तर A E I O U, बरोबर आहे. हे ओवेल्स तुम्हाला विचारतो. समजा इथं दिला बघा मून शब्द दिलाय, तर ओवेल्स कोणते आले इथं तुम्हाला दिले डबल ओ, बरोबर आहे. इथं रिकाम्या जागा भरा तुम्हाला S T R dash N G, इथं ओ टाकल्यावर झाला स्ट्रॉंग. इथं बघा ओ टाकल्यावर नो, K N O W no. नंतर बघा स्पायडर, इथं आय टाकल्यावर काय झाला? हा स्पायडर झाला, S P I D R. नंतर एअर बघा Y E A R, इथं ए टाकल्यावर झाला आर. पुन्हा दिस बघा T H I S, इथं आय टाकल्यावरती झाला दिस. नंतर यू आर मध्ये बघा हा ओ टाकले झाला यू आर. बघा that is the vowels. हे ओवेल्स पाठांतर असणं गरजेचं आहे. तुम्हाला कुठं टाकलं तिथं अंडरलाईन करायचं, एकदम सिंपल आहे, जास्त हार्ड नसणार आहे. चला पुढे बघा वर्ब. आता बघा वर्ब तुम्हाला लिहायचे, काय लिहायचे वर्ब. बघा ग्रीट दिलाय तर काय ग्रीटेड, काय ग्रीटेड. सेचा काय होतो सेड होतो, पुलचा पुल होतो, ईडी लावायचा, आणि रनचा रन काय होतं रॅन, काय याला रॅन म्हणतात, समजतंय? यू काढायचा आणि या ए लावायचा, रॅन. लक्षात घ्या, लिहून घ्या व्यवस्थित. चला पुढे बघूया विनंती वाक्य, पोलाइटली वाक्य. एखाद्याला आपण म्हणतो ना please give me my pen किंवा प्लीज गिव्ह मी वॉटर, म्हणजे काय आपण विनंती करतो, रिक्वेस्ट करतो. मग सेम टू सेम बघा रे काय, बघा इथं दिले बघा tell your sister your troubles. काय? Tell your sister your trouble. मग आपल्याला याला पोलाइटली सांगितलं तुम्हाला नम्रतेने, मग याला कसं घेणार आपण तर प्लीज लावायचं. इथं काय लावायचं पुढं? प्लीज लावायचं आणि म्हणायचं please tell your sister your troubles. ठीक आहे. पण बघा शॉर्ट नोट्स दिले तुम्हाला. शॉर्ट नोट्स म्हणजे आपण निबंध म्हणतो त्या प्रकारामध्ये, किंवा त्याला एसे देखील म्हणतो आपण, बरोबर आहे. काय म्हणतो त्याला आपण? एसे देखील म्हणतो. त्या एसे काय असतात बघा, माय फेवरेट टीचर, लक्षात घ्या काय माय फेवरेट टीचर, तुमचे आवडते शिक्षक किंवा माय फेवरेट गेम, हे आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं, ठीक आहे ना. My favourite teacher, my favourite game, त्याच्यानंतर माय मदर, माय फादर, ठीक आहे ना, माय मॉम डॅड आपण काय म्हणतो ते आता ते करायचंय, बरोबर आहे. त्याच्यानंतर अजून तुम्हाला जर एखादा वाटलं का माय फेवरेट फेस्टिवल, दिवाळी आता येते, दसरा झाला, ठीक आहे ना, हेही तुम्ही लिहू शकता. पण लक्षात घ्या, हा जो टीचर आणि गेम दिलेला आहे आणि मदर दिला आहे, ह्या तीन फॉर्मॅट करून जा, तिघांपैकी तुम्हाला काय विचारलं जाणार नाही, ठीक आहे ना. 5 5 6 6 ओळी पाठांतर करायचं, तुम्ही मनाने लिहून घ्या, ठीक आहे. माय फेवरेट टीचर जर घेतलं तर my favourite teacher dash dash is, ठीक आहे ना, he is a teaching किंवा she is a teaching me mathematics वगैरे काय असेल ते, आणि माझ्याबद्दल लिहिली माहिती तरी चालेल, हा जर असेल तर फेवरेट. चला पुढे बघूया, पोयम दिले असेल, 2 season and 2 non English बघा वर्ड काय, 2 सीझन पोयम मध्ये शोधायचे बघा तुम्हाला, समर दिला असेल, त्याच्यानंतर अजून एखादा दिला असेल तर तो शोधायचे. नंतर 2 नॉन English वर्ड बघा, म्हणजे काय English वर्ड नसलेले कोणकोणते बघा, काश अँड गेम चेस, काय काश अँड गेम चेस. नंतर बघा फिगर ऑफ स्पीच दिलेला असणार आहे, ॲलिट्रेशन तुम्हाला ओळखायचं का कुठल्या लाईन मध्ये असणार आहे, तर ते असणार आहे and cows and cons, ठीक आहे ना, and cows and on cans can cross बघा. अशा प्रकारे तुम्हाला हे फक्त हे काय करायचे, वाक्य लिहायचे, as it is copy paste करायचे, हा पूर्ण वाक्यात लिहायचं. पुढे बघा पोएम दिले, the title दिले बघा, the title <coughs> काय आहे त्याचं, the little river, काय दिले बघा मित्रांनो, the little river. नंतर पोएट त्याचे कोण आहे तर रवींद्रनाथ टागोर. कोणते पोएट यांचे तर रवींद्रनाथ टागोर. आणि नंतर बघा पुढे तुम्हाला ट्रू आणि फॉल्स साठी विचारलं जाईल, काय विचार तुम्हाला, ट्रू आणि फॉल्स विचारलं जाईल, तर दोन्हीही फॉल्स असणार, लक्षात घ्या. काय करायचं, दोन्हीही फॉल्स असणार आहे, ट्रू फॉल्स लिहिलं, फॉल्स ट्रू लिहिलं, लक्षात घ्या दोन्हीही फॉल्स असणार आहे. पुढे बघा, पुढे बघा मॅच the pair, opposite वर्डचा तुम्हाला मॅच the pair करायचे, काय ऑपोजिट वर्ड दिला असेल त्याला मॅच the pair करायचे. आता बघा विनला आपण काय म्हणतो, लॉस, बरोबर आहे, विनचा ऑपोजिट वर्ड काय येतो, लॉस येतो. हा फक्त तुम्हाला काय करायचे त्याच्यामध्ये शोधायचे, कुठं तुम्हाला मॅच the pair म्हणजे विनचा लॉस. पुन्हा बघा मेनी, मेनी म्हणजे खूप, आणि मेनीचा ऑपोजिट वर्ड काय येतो मित्रांनो, लेस येतो, बरोबर आहे, काय येतो, लेस येतो, म्हणून याला काय करायचं, मॅच करायचा. आणि कॉमेडीचं काय बघा ट्रॅजेडी, काय ट्रॅजेडी, ठीक आहे. पुढे बघा प्रिपोजिशन अंडरलाईन, एखादा सेंटेन्स दिला असेल प्रिपोजिशन तुम्हाला करायचे, प्रिपोजिशन काय असणार आहे, बाय, ऑन, इन, ठीक आहे ना. तर हे तुम्हाला याला सर्कल करायचे, ठीक आहे, किंवा अंडरलाईन करायचे. चला पुढे बघूया आता मित्रांनो. चला व्हिडिओ आवडतोय पटापट लाईक करून द्या एकदा. चला लक्षात घ्या, व्हिडिओ आवडतोय पटापट लाईक करून द्या, काय अडचण नाही. लक्षात घ्या जे आता मी तुम्हाला सांगितले महत्वाची गोष्ट आहे, समजून घ्या. आणि बऱ्याचदा हा भाग तुम्हाला इथं विचारला जाणार आहे, समजतं ना, विचार जाणार आहे. मग आता लक्षात घ्या मित्रांनो, जे IMP प्रश्न आपण सध्या आता बघितले याचा तुम्ही चांगला सराव करा, चांगल्यापैकी प्रॅक्टिस करा. तुम्हाला मी खरंच सांगतोय खूप अडचण येते परीक्षेच्या वेळेला तुम्हाला इकडं तिकडं IMP question हे ते शोधावे लागतात आणि ही शोधाशोध आयुष्यभर न व्हावी म्हणून लक्षात घ्या, आपली जी फाउंडेशन बॅच असणार आहे त्या बॅचला सगळ्यांनी एकदा व्हिजिट करा रे बाळांनो, ठीक आहे ना. लवकरच आता ती स्टार्ट होणार आहे. आपल्या चॅनल दोन्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. नंबर मी स्टार्टिंगला दिलाच आहे, विनाकारण मला फोन मेसेज कॉल करून त्रास देऊ नका. फक्त बॅच घ्यायची असेल तरच मला व्हॉट्सअपला एक मेसेज करा, ठीक आहे. चला अशा प्रकारे आता रिव्हिजन बघितले आपण. फायनली मित्रांनो आपण काम करणार आहे का एका याच्यावरती, लक्षात घ्या काय तर एका याच्यावरती आपण लक्षात घ्या का अजून आपण बघणार आहे काय, तर अजून आपण याच्यावरती बघणार आहे का पूर्ण जे लास्टमध्ये अजून मी याच्यावरती एक व्हिडिओ लवकर बनवणार आहे, लक्षात घ्या. रविवारी म्हणजे उद्याकडे संध्याकाळी किंवा दुपारा येऊ शकतो, तोही बघून घ्यायचा. त्याच्यावरती पण मी अजून जर काय भेटलं तर अजून IMP question देण्याचा प्रयत्न करा. पण मी सांगतो हे करा फक्त, 100% तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळतील, ठीक आहे. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र आणि चॅनल दोन्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. बॅचसाठी तयार राहा मित्रांनो, ठीक आहे. चला जय महाराष्ट्र.